ओ गावडे, तुमचा मने आला.
हा मने आला. <laughs> ए, ओ मने आला, आपला मने आला, माझा धान्या वाघ आला.
दादा,
मन्या, ये मन्या. <laughs> ए, मन्या
दादा. शेखर, अजून आईला उवाळायचंय.
आवर लवकर लवकर.
आला रा आला, माझा धान्या वाघ आला. <laughs> ये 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 ये. <laughs> बरं झालं तू आला. हा चल चल आता आपल्या घरात जाऊ, चल. अरे काय बघतो? हा चल तुझ्या घरात चल चल. अरे बघितलं का कोण आलंय? हा
मन्या, मन्या,
का आत येऊ देणार नाहीस?
जा म्हटलं तर जाशील.
<laughs> चिमुरडे, कशी आहेस तू? <laughs> मोठी झाली आमची चिमुरडी. काय हिरो कॉलेज कुमार, आज बर्थडे ना तुमचा? हा? दादाला भेटायला परमिशन काढायला लागणार वाटतं.
कशाला आलास?
बर्थडे आहे त्याचा, येणार मी.
मन्या, ए मन्या,
काय गाई, काय आई, कशी आहेस? अगं रडतेस कशाला? काय प्रॉब्लेम काय? अगं तुझा मन्या जिवंत आहे अजून, घाबरतेस कशाला?
तिला घाबरतेस कशाला विचारतोस? अरे घाबरण्याचा रोग तर तू दिलायस तिला. कधी काय होईल, कधी काय ऐकायला मिळेल या भीतीने अर्धी मेली झाली आहे ती. तुमच्याच भाषेत सांगायचं ना तर हाफ मर्डर.
ताई
दादा, तू स्वतःला पोलिसांच्या हवाले कर.
जा ना मग, तू स्वतःच पोलिसांना फोन कर आणि सांग त्यांना मने येथे लपलाय, त्याला घेऊन जा.
Hello police station.
ए काय करतेस? ठेव ठेवतो फोन, ठेव. चांगलं करतीस. हा एवढ्या दिवसानं भाऊ घरी आलाय, त्याला पोलिसांच्या हवाली करतीस? हा हे मन्या तू थांब रे.
मग तू या घरातून निघून जा. हे सभ्य माणसांचं घर आहे, गुन्हेगारांचा अड्डा नाही.
अगं जाईल का? जाईल जाईल, नाहीतर कोणाला राहायचं इथे सभ्य माणसाच्या घरात? मानतो मी गुन्हेगार आहे, पण जन्माला आलो तेव्हा गळ्यात पाटी नव्हती बांधली गुन्हेगार म्हणून. ताई आपण पण ठरवलं होतं शिकणार, मोठा होणार, आपली लाईफ बनवणार. नाही जमलं, नाही नाही चाललं आपला भेजा, नाही जमत कोणा कोणाला, नाही झालो पास. चाळकऱ्याचा पोरगा, एस एस सी फेल म्हणजे जिंदगी बर्बाद, लाईफ गेली कामातनं.
ती ती शेठ लोकांची पोरं बघ, साले पैसा टाकतात, डिग्र्या खरेदी करतात, पैसा फेको तमाशा देखो. आपण पण ठरवलंय जिंदगीत फक्त पैसा कमावणार. अपने को माल चाहिए माल, दुसरा कुछ नाही बस.
लोकांचे खून करून त्यांची घरं उद्ध्वस्त करून हाय लागेल रे हाय. अजून वेळ गेलेली नाहीये दादा, मागे फिर.
ए ताई, तुला समजत कसं नाही? बंदुकीतून सुटलेली गोळी आहे मी, वापस नाही येणार.
ठीक आहे, मग तू या पुढे या घरात यायचं नाहीस.
ए ताई, लय झालं बरं का नाटक तुझं. यायचं नाही म्हणजे काय? हा, आणि तू कोण सांगणारी? त्याचा आई बाप जिवंत आहेत अजून, येणार तो. आणि ही त्याची भावंड आहेत ती, यायचं नाही म्हण.
मग आपली फॅमिली आहे, मन्याबाईची फॅमिली आहे काय?
तुला काय वाटतं रे दादा, आम्हाला सगळ्यांना तुझा अभिमान वाटत असेल? अरे तुझ्यामुळे समाजात मान खाली घालावी लागते आम्हाला. लोक वाईट साईट बोलतात, नातेवाईकांनी तर वाईट टाकल्याच शिवाय पोलिसांचा त्रास वेगळाच. रात्री अपरात्री पोलीस दारावरती लाथा मारतात आणि हे सगळं तुझ्यामुळे. तू कारणीभूत आहेस सगळ्याला. तू जा रे इथून. मला माझ्या भावंडांवरती तुझी सावली पडू द्यायची नाहीये.
ऐकलंस? जातो मी. हे ठेव, तुला ठेव. हे बघ, तब्येतीची काळजी घे, पैशाची काळजी करू नकोस. पैशाची कमी नाही आपल्याकडे. हम्म बंधू, हे तुमच्यासाठी.
हा बघे शेखर, तुझ्या भावानं मोबाईल आणला तुझ्यासाठी.
अरे घे रे, घे घे.
तिच्याकडे काय बघतो? ए मान्या, आणि इकडे राहू दे माझ्याकडे. हा, नाहीतरी मला तुला फोन करायला लागतोय ना. हा हा काय याला पाहिजे तसं माझ्याकडनं घेईल. हा, हे असं दोरी लावून गळ्यात घालून फिरेल. <laughs>
मन्या, हे पैसे ठेव. माझी लेक करते माझ्यासाठी. तू तुझ्या जीवाची काळजी घे.
च्या मायला या हकल्याच्या माझ्या लेकाच्या जीवा उठलाय.
आई येतो मी,
दादा.
घाबरू नकोस. तुझं लग्न बघितल्याशिवाय मी मरणार नाही.
मन्या, आज सोडू नको भडव्याला, गोळीत घाल.
चला ये, उतरा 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 लवकर. ये चला चला लवकर चला.
चला चला, हे चल तू त्या बाजूने जा, चल.
चला ये, पकडा त्यांना. आणि पळाले तर गोळ्या घाला, सोडू नका, पकडा.
दादा थांब, मी आलो.
शेखर, शेखर.